आताच्या जेंट्सला किंवा लेडीला काय वाटतंय, मी मॅचिंग केली. काय केली? कोणी मॅचिंग आजपासून नाही सर, कृष्णाच्या काळापासून आहे. कधीपासून आहे? कृष्णाच्या काळापासून आहे. आता ही गवळण जरा लक्ष करून आहे का, पहिल्या दिवशी फक्त एक कडवं म्हणलेलं आहे, त्याच्या पुढले पाच कडवे राहिले, चार राहिले, ते पाचही कडवे आज म्हणले जाते. आल्या आल्या पाच गवळणी, पाच रंगाचे श्रृंगार करोनी. आल्या आल्या पाच गवळणी, पाच रंगाचे श्रृंगार करोनी. पहिली गवळण रंग सफेद, जशी चंद्राची ज्योत, गगनी चांदणी लखलखीत, तिची ऐका तिची मात, मंथन करीत होती दारात, धरुणी कृष्णाचा हात. आल्या आल्या पाच गवळणी, पाच रंगाचे श्रृंगार करून. आल्या आल्या पाच गवळणी, पाच रंगाचे श्रृंगार. दुसरी गवळण भाळी भोळी, रंग हळदी होनी पिवळी. दुसरी गवळण भाळी भोळी, रंग हळदी होनी पिवळी, पिवळा पितांबर नेसून आली, अंगी बुट्टेदार चोळी. एक लहान उमर कवळी, जैसी चाफ्याची कळी. आल्या आल्या पाच गवळणी, पाच रंगाचे श्रृंगार करून. आल्या आल्या पाच पाच रंगाचे श्रृंगार करून. तिसरी गवळण रंग काळा, तिसरी गवळण रंग काळा, नेसून आली चंद्रकळा. तिसरी गवळण रंग काळा, नेसून आली चंद्रकळा. काळे काजळ लेऊनी डोळा, आली राजसा बाळा, आली राजसा बाळा. रंग तिचा सावळा, गरसोळी लेऊनी गळा. आल्या आल्या पाच गवळणी, पाच रंगाचे श्रृंगार करोनी आल्या आल्या पाच गवळणी, पाच रंगाचे श्रृंगार करोनी. चौथी गवळण रंग लाल, लाल लाल ही लाल. चौथी गवळण रंग लाल, लाल लाल ही लाल. कपाळी कुंकुम लाल, बांगी भरोनी गुलाल, मुखी विडा रंगला लाल, जैसे डाळिंबीचे फूल. आल्या आल्या पाच गवळणी, पाच रंगाचे श्रृंगार करोनी आल्या आल्या पाच गवळणी, पाच रंगाचे श्रृंगार करोनी. आता ही शेवटची गवळण आहे. पाचवी गवळण रंग हिरवा, पाचवी गवळण रंग हिरवा, जसे आरशात जळले भिंग, फुगडी खेळता कृष्णा संग, हा एकनाथ अभंग. आल्या आल्या पाच
गवळणी,
पाच रंगाचे श्रृंगार करोनी आल्या आल्या पाच गवळणी, पाच रंगाचे श्रृंगार करोनी, पाच रंगाचे श्रृंगार करोनी.